नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी जागेसाठी शिपाई या पदाची भरती निघालेली आहे. हो मित्रांनो, शिपाई या पदाची भरती निघालेली आहे आणि टोटल दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहे. जाहिराती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आता आपण पाहणार आहोत ही जी शिपाईची भरती निघालेली आहे याची पात्रता काय आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे. तर तर बघा मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर बघा, पदाचं नाव आहे शिपाई गड्ड. पगार बघून घ्या, तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढा मिळणार आहे आणि जागा असणार आहे दोनशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, दोनशे चौऱ्याऐंशी जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर या ठिकाणी कॅटेगरीनुसार जागा चेक करून घ्या अगोदर. यामध्ये एस सी आहे, एस टी, तर एस सीच्या एकूण जागा ज्या आहेत वीस आहे, एस टीच्या तेरा, विमुक्त जाती अ सात, भटक्या जमाती बच्या झिरो, भटक्या जमाती कच्या अकरा, डच्या दहा, विशेष मागास प्रवर्ग पाच, ओ बी सी बासष्ट, ई डब्ल्यू एस अठ्ठावीस, एस सी बी सी अठ्ठावीस आणि ओपन कॅटेगरी एक्क्याण्णव. टोटल दोनशे चौऱ्याऐंशी जागेसाठी भरती निघालेली आहे आणि यामध्ये समांतर आरक्षण पण दिलेलं आहे. यामध्ये महिला स्पेशल आहे, माजी सैनिकच्या पण आहे, हँडिकॅपच्या पण आहे, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी, अनाथ. ठीक आहे, यामध्ये पण तुम्ही आपला अर्ज भरू शकता. तर एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागेसाठी भरती होणार आहे. पदाचं नाव आहे शिपाई. पात्रता मागितली आहे ते आहे दहावी पास, कमीत कमी दहावी पास असणे गरजेचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं M S C I T मागितले नाही, काही मागितलं नाही, पर्सेंटेज मागितले नाही. तुम्ही जर फक्त दहावी पास असाल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी ऑनलाईनद्वारे भरू शकता. दहावी पास विद्यार्थ्यांसाठी हे सुवर्ण संधी आहे. त्याची वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि जी मागासवर्गीय उमेदवार त्यांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर एक्झाम शुल्क बघून घ्या. ओपन कॅटेगरीला असणार आहे एक हजार रुपये, ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीय जे उमेदवार त्यांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी एक हजार रुपये आणि मागासवर्गीय नऊशे रुपये. बघा मित्रांनो, प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदभरती संवर्गातील संक्षिप्त क्षिप्त तपशील दिलेला आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, निवडीची पद्धत, संपूर्ण माहिती जी आहे ही जी साईट दिलेली आहे या साईटवर उपलब्ध होऊन जाईल. सध्या संपूर्ण पी डी एफ यायची आहे, हे आज दुपारी दोन वाजेपर्यंत पी डी एफ साईटवर उपलब्ध केला जाईल. त्यानंतर तुम्ही आपला अर्ज भरायचा. पण संपूर्ण सर्वसाधारण माहिती जी आहे अशाच प्रकारची राहणार आहे. त्यामध्ये फक्त तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तुम्हाला या ठिकाणी सिलेबस कशा प्रकारचा राहणार आहे हेच माहिती पी डी एफमध्ये राहणार आहे. पी डी एफ अवेलेबल झाली, उपलब्ध झाली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, दहावी पास विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. टोटल दोनशे चौऱ्याऐंशी जागेसाठी फक्त शिपाई या पदाची भरती निघालेली आहे.
संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात आहे बावीस तारखेपासून म्हणजे आजपासून झालेली आहे आणि अंतिम तारीख असणार आहे दहा मे. दहा मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. दहा मेची अंतिम तारीख आहे. मित्रांनो, या भरतीबाबत आणखी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि याचा सिलेबस काय राहणार आहे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त दहावी पास विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.